वाटेगावमधल्या एका छोटेखानी पण महत्त्वपूर्ण बैठकीच्या निमित्तानं आपण, मला वाटत होतं की आपण फक्त औपचारिक भेटायचे, बोलायचे, आणखीन एक दोन दोन पाच ठिकाणी जाऊन आपल्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून तुमचा हुरूप वाढवायचा आणि पुढे जायचे. तुम्ही मला वाटतं एक चांगली सभाच इथे आयोजित केल्याबद्दल मी पहिल्या प्रथम सर्व वाटेगावमधल्या वाडीवरल्या वरील सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक इथं अभिनंदन करतो. काका असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर सचिन दादा आणि सचिन दादांचे असणारे सर्वच आदरणीय मान्यवर सहकारी, या सर्व सहकार्यांनी या असणाऱ्या बैठकीच्या माध्यमातून आम्हाला इथं बोलावल्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. इथं उपस्थित असलेले आपले सर्वांचेच सहकारी आणि सातत्यानं माझ्याबरोबर, ठीक आहे, गुलाल लावायला आले म्हणून काय कोणी त्यांना सुळावरनं खाली फेकायची काही गरज नव्हती, कारण का अशा पद्धतीनं एक हेल्दी ॲटमॉस्फिअर असतं. आम्ही सुद्धा ज्यावेळेस कधी निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर जर मतमोजणीच्या केंद्रामध्ये असू तर आपण सुद्धा जातो, आणखीन पुढच्या असणाऱ्या विजयी उमेदवाराला त्यानिमित्तानं शुभेच्छा देतो. ही लोकशाहीचा असणारा प्रघात आहे. पण ते त्यांनी सचिन दादांनी त्यावेळेस सुद्धा ते मोठेपण दाखवलं. राहुल दादा पाटील यांच्या बाबतीत सुद्धा इथं बोलणं गरजेचं आहे. परवाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतः अर्ज भरला होता, त्यांच्या पत्नीने अर्ज भरला होता, तो त्यांनी मागे काढला आणि त्या माध्यमातून <clears throat> या निवडणुकीमध्ये हेमंत मुळीक हे एक असं व्यक्तिमत्व आहे की जे सातत्यानं मुराळी म्हणून अनेक असणाऱ्या उमेदवारांच्या पुढं प्रयत्न करायचे, पाठपुरावा करायचे, त्यांना निवडून आणण्यासाठी जी जान से लढणे लढणे का जज्बा म्हणतो का नाही, तसा त्यांचा जज्बा आहे आणि कुठली अपेक्षा नाही. म्हणजे मी ह्या व्यक्तिमत्वाबरोबर अनेक वर्ष काम करतोय. नाईक साहेबांच्या वरती निश्चितपणे त्यांचं प्रेम आहे, आजही आहे, उद्याही राहणार. पण तरीही तरीही हे लक्षात घ्या, तरीही त्यांची समाजकारणामध्ये आणि समाजातील असणाऱ्या असंघटित लोकांच्या बाबतीतली जी तडप आहे ती तडप निश्चितपणे वाखावण्यासारखी आहे. इथं उपस्थित असलेले जयवंत नांगरे दादा असतील, के जी पाटील अण्णा, संकल्प जाधव साहेब, सुहास पाटील साहेब, दीपक जाधव, सागर पाटील, दिग्विजयजी पाटील, निलेशजी मोरे, सुनील ढेबे साहेब, डी जी कुंभार, उत्तमजी चव्हाण, काका ठोंबरे साहेब, समीर जाधव साहेब, अजित साळुंके साहेब आणि या असणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले प्रदीप साठे, तुझं नाव दिलेलं नाही, त्यामुळे ज्यांनी कोणी चिठ्ठी दिलेली आहे त्याच्याकडे पहिल्यांदा नंतर बघून घ्या. मुळीक साहेब इथं आहेत, बाकीचे असणारे सर्वच आदरणीय मान्यवर सागर पाटील सुद्धा इथं आहेत, अन्य असणारे सर्व सहकारी, सर्वांचाच नामोल्लेख मी टाळतो कारण का आपल्याला बऱ्याच सभांना जायचंय, पुढं भाटवड्याला जायचंय, काळमवाडीला जायचंय, नंतर परत आयतोडी बुद्रुकला जायचंय, संध्याकाळी कुरपची सभा आहे, मग रेठरे धरणची सभा आहे, मग मला पनुमरे वारूंच्या सभेला जायचंय.
बंधूंनो, मला या निमित्तानं खऱ्या अर्थानं पहिल्यांदा सांगावंसं वाटतं की सचिन बर्डे साहेब आणखीन माझे मी आमदार झाल्याच्या अगोदरपासूनचे व्यक्तिगत संबंध आहेत. ते काय मी आमदार झाल्यामुळं म्हणून ते माझ्या जवळ आलेत अशी काही परिस्थिती नाही. कारण का दोन हजार दोन ते दोन हजार सात ज्यावेळेस बर्डे काका जिल्हा परिषदेचे सदस्य होते त्यावेळेस पण मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो. ते त्यावेळेस पदाधिकारी झाले. पहिल्यांदा वसंतराव रकटे अण्णा झाले आणि नंतर परत बर्डे काका झाले. त्यावेळेस पण मी जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून त्यांना सातत्यानं वेगवेगळ्या असणाऱ्या धोरणात्मक कामांमध्ये सहकार्यच करत आलेलो आहे. आणि मी बघितलेलं आहे की या गावाच्या असणाऱ्या सर्वांगीण विकासाची जी काही स्वप्न आहेत त्या स्वप्नांच्या संदर्भातला पाठपुरावा आपल्या आता बाबासाहेब पाटील इथं दुर्दैवानं आपल्यात नाही आहेत, नाहीतर तो चालता बोलता ज्ञानकोश म्हणायचो मी त्या वाटेगावच्या असणाऱ्या परिसरातला. आणि आणि आमचे आणि त्यांचे पै पाहुण्यांचे संबंध, मी त्यांना भेटायला यायचो त्यावेळेस मला अक्षरशः ते डिक्शनरी काढून सांगायचे, हे नलवडे बाबा आपले पाहुणे, हे मोहिते इकडनं रेठरे बुद्रुककडनं तुमचे पाहुणे, त्यानंतर हे इकडनं असे, म्हणजे एवढी माहिती असणारी ही व्यक्तिमत्व होती. आणि गची ठोंबरेत आपल्यातनं नाही आहेत, पण तुम्हाला त्यानंतर एक मला वाटते आपले शेटे साहेब आहेत बघा, ऑडिटर आहेत, हां हां ते सांगलीला ऑडिटर आहेत, त्यांचे पिताश्री पण होते बघा विमलनाथ शेटे. तर ती सगळी मंडळी ही कैलासवासी दादांच्याकडे यायची आणि ती दादांच्याकडे येऊन बर्डे काकांच्या असणाऱ्या पिताश्रींचं म्हणजे क्रांतीवीर दादा बर्डे गुरुजींचं स्मारक व्हावं यासाठी त्यांनी आम्हाला अनेक वेळा सांगितलं. आणि मला अभिमान वाटतो आमच्या वडिलांचा सुद्धा, त्यांनी कधी पक्षीय अभिनिवेश अशा कामामध्ये बघितला नाही आणि त्यांनी तात्काळ त्यावेळेस या असणाऱ्या स्मारकासाठी सुद्धा निधी दिला होता आणि अत्यंत चांगलं स्मारक. या निमित्तानं गोरगरीब सर्वसामान्य माणसांची असणारी चांगली चांगली कार्य तिथं होत आहेत आणि त्या निमित्तानं सातत्यानं आम्ही तिथे येतो, आणखीन तिथे येऊन आदरणीय क्रांतीवीर बर्डे गुरुजींचं आम्ही दर्शन घेतो. ही आमच्यासाठी सगळ्यांसाठी एक भाग्याची गोष्ट आहे. मला आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना सांगावंसं वाटतं की आमचे आमदारकीचे निवडणूक झाल्यानंतर अनेक असणाऱ्या कामांच्या संदर्भात सातत्यानं आमची आणखीन सचिन दादांची भेट व्हायची. सार्वजनिक कामं होती ती, काय व्यक्तिगत कामं कुठलीच नव्हती. एक म्हणजे काही डीपींचे स्थलांतरण असेल, डीपींची असणारी क्षमता वाढ असेल किंवा दिवसा लाईट देण्याच्या संदर्भातलं त्यांचं एक दृष्टिकोन होता, त्या संदर्भात कसं करता येईल, शेण्यामध्ये पाच एम व्ही एचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून ह्या परिसरामध्ये आपल्याला डे लाईट इल्युमिनेशन करता येते का, ह्या संदर्भातला त्यांचा दृष्टिकोन त्यांनी मांडला. आम्ही एकदा जिन मंदिराला भेट दिली, त्यावेळेस त्यांची इच्छा होती की अल्पसंख्याकांच्या माध्यमातून येणाऱ्या निधीमध्ये जिन मंदिराचं सुशोभीकरण करा. इथले असणारे मुस्लिम समाजाचे अनेक बांधव आहेत, त्यांच्या असणाऱ्या दफनभूमीचा सुद्धा असणारा कब्जे वहिवाटीचा विषय होता, त्या संदर्भात मला वाटतं एक दोन तीन वेळा आमच्या चर्चा झाल्या आणि त्या माध्यमातून आम्ही एक बघायचो की बाबा शेवटी असं आहे की हे सामान्य सहकार्याचं समाजाचं काम आहे, यामध्ये आपण समजा पक्षीय अभिनिवेश आणला आणखीन ते काम जर रखडवलं तर त्या लोकांचं खूप मोठ्या पद्धतीने नुकसान होऊ शकतं. एक उदाहरण तुम्हाला देतो.
आपल्या असणाऱ्या सुरूरमध्ये विभूते समाज आहे, तर त्या त्यांच्या त्यांच्या सुद्धा दफनभूमीचा असाच विषय अनेक दिवस प्रलंबित होता. मला वाटते ज्यावेळेस नागेश पाटील होते प्रांत, त्यावेळेस आम्ही सत्तेत नव्हतो, पण अनेक असणारे विभूते कुटुंबियांचे जे नातेवाईक आहेत, शेटे कुटुंबीय, ते कोकरूडचे रहिवासी आहेत. मग ती काय माझ्याकडे यायचे आणि म्हणायचे आमच्या दफनभूमीचा थोडा विषय संपवा. तर तो दफनभूमीचा विषय त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रयत्न केले आणि त्यामध्ये कधी आम्ही असं म्हटलं नाही की आपण सत्तेत नाही, आपण पाठपुरावा कसा करायचा. शेवटी असं आहे, आपलं विजन क्लिअर पाहिजे, आपलं इंटेन्शन क्लिअर पाहिजे आणि आपलं पर्पज अत्यंत स्वच्छ पाहिजे. आज सुद्धा इथं मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, मी आमदार झाल्यानंतर मी कोणत्याही परिस्थितीत माझ्या प्राथमिकता ठरवल्या. पहिली प्राथमिकता अशी होती की ज्या अण्णाभाऊ साठेंनी मगाशी ज्याचा उद्घोष आदरणीय सचिनदादा बर्डेंनी आपल्या मनोगतामध्ये केला, ज्या अण्णाभाऊ साठेंनी खऱ्या अर्थानं चिरागनगरपासनं ते रशियापर्यंत आपल्या साहित्याच्या जोरावरती, म्हणजे शाहीर अमर शेख यांची असणारी शाहिरी आणि अण्णाभाऊ साठेंचं असणारं काव्य ह्याचा जो असणारा जो एक वेगळ्या पद्धतीचं मिश्रण होतं, त्या मिश्रणामुळेच आपला असणारा क्रांतीचा संग्राम म्हणजे आपल्या असणाऱ्या महाराष्ट्रयुक्त महाराष्ट्र समितीचे जे एक आंदोलन झालं, त्या आंदोलनाचा अर्क जर काय असेल तर ते अण्णाभाऊ साठेंचं ते काव्य होतं. आणि त्या काव्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला आपलं स्वतंत्र आपलं आपलं राज्य मिळालं म्हणजे ते म्हणजे महाराष्ट्र. आणि त्या असणाऱ्या अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा एक चांगलं स्मारक व्हावं ही मला वाटते अनेक असणाऱ्या आबालवृद्धांची, म्हणजे मातंग समाजाचीच नुसती इच्छा नाही आहे. म्हणजे आता इथं कांबळे साहेब आपले नाही आहेत, त्यावेळेस आपण उपोषणाला बसला, मुंबईला आहे, पण सातत्यानं आमचे संपर्क असतो, म्हणून आपला त्यानंतर आपले सगळ्यांची भेट होती. पण त्या स्मारकासाठी एवढा पाठपुरावा आम्ही आमच्या ह्या एक वर्षाच्या कार्यकालात केला की संजय शिरसाट साहेबांना शेवटी इथं येणं मी बाध्य केलं आणि जागा सुद्धा जागा सुद्धा आपल्याला मिळण्याच्या संदर्भातली जी पावलं आहेत ती आपली निश्चितपणे योग्य दिशेने पडायला लागलेली आहे. आज या बैठकीच्या माध्यमातून आपण सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहोत. सचिन दादा बर्डेंनी हेमंत मुळीक साहेबांना आणखीन आमच्या भगिनी ज्योतिताई पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आता सचिन दादा बर्डे, आदरणीय रवी काका बर्डे यांची एकंदरीत पार्श्वभूमी बघितली तर ती अनेक वर्ष या मंडळींनी एका वेगळ्या विचारधारेमध्ये काम केलेलं आहे आणि त्या विचारधारेच्या पासनं विसंगत अशा पद्धतीची मानसिकता त्यांची का होती आहे हा खऱ्या अर्थानं ज्यांनी ज्यांना त्यांनी सोडलेला आहे त्यांनी खऱ्या अर्थाने विचार करायला पाहिजे. आपली माणसं आपण एक ठेवा म्हणून जपायची असतात. मला सांगा, दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत, चोवीसच्या असणाऱ्या नोव्हेंबर पर्यंत माझ्याकडे कोणती सत्ता होती हो?
वडील नव्हते, आई नव्हती, कुठल्याही पद्धतीचं माझ्याकडं सन्मानाचं पद नव्हतं. माणसं टिकवायची कशी हा खऱ्या अर्थानं माझ्यासमोर अवताडे साहेब माझ्यासमोर खरंच प्रश्न होता. पण तरीही मी अत्यंत हातोटीनं माणसं हाताळली, त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणीत त्यांना मदत केली आणि त्यांना हे जाणवून दिलं की माझ्याकडे आज काही नसताना सुद्धा मी तुमच्यासाठी करतोय, माझ्यासाठी काहीतरी माझ्याकडे काहीतरी आलं तर मी ह्याच्यापेक्षा दहा पटीने तुमच्यासाठी करेन, ही जाणीव त्यांच्यात त्या निमित्तानं जागृत केली. आज यांची परिस्थिती काय आहे सांगा बरं, काय मागत होते? मला वाटते मुळीक साहेब आपण एकदा बोललो पण होतो, आठवते का, की जर तसं परिस्थिती झाली तर तुमची काय मनीषा आहे? अरे हा माणूस एवढा मोठ्या मनाचा आहे, तर म्हणला की ह्यांना घेत असेल तर मी माझी माघार, माझा पाठिंबा मी लगेच. आणि खरं सांगतो आता हे खरं ऑफ the record बोलायचं नसतं, पण मी सांगणं गरजेचं आहे. मला वाटायचं की बाबा मुळीक म्हणल्यानंतर म्हणणार नाही नाही आमचं पारंपरिक हे आहे, आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमचा दावा सोडणार नाही, असं होणार नाही. मी म्हटलं ह्याच्याशी पहिल्यांदा बोलूया, कारण का ही प्रोजेक्ट केलेलं आहे. नंतर राहुल दादांना सांगूया. पण राहुल दादांची काय अडचण नव्हती, कारण राहुल दादांचा स्वभाव मला चांगला माहिती आहे. ज्या वेळेस बर्डे काकांचं आणखीन बाबासाहेब पाटलांचं एक वेगळ्या पद्धतीचं नातं होतं आणि त्यांचं पुस्तक सुद्धा आहे, त्यांनी मला भेट दिली होती, अप्रतिम पुस्तक आहे. म्हणजे तुमचे सण, तुमच्या यात्रा, त्यानंतर तुमच्या वाटेश्वर देवाचे असणारे महात्म्य, इथलं असणारे यमाईचं आपलं इथलं महात्म्य एवढं सुंदर त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे खरंच कौतुक आहे. म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं, खरं तसं बघितलं तर यांच्या बाबतीत आता ढेबे साहेब तुम्ही मगाशी बोलला की सर्वेची गरज काय हो? अहो ज्या कुटुंबानं असं म्हणजे स्वतःची असणारी हयात तुमच्या असणाऱ्या सगळ्या उद्धा उद्धारासाठी किंवा तुमच्या प्रगतीसाठी घालवलेली आहे. काही गोष्टी अशा असतात की आपण सर्वेच्या पलीकडे घेऊन जायच्या असतात, काही गोष्टी ह्या भावनेच्या असतात. आम्ही कितीतरी अशा उमेदवारी देतो की आम्हाला इन्स्टिंक्टवरती वाटतं नाही नाही हे चलेगा. आता तुम्ही मला सांगा, सपकाळ गुरुजींना आम्ही तिथं तिकीट दिलेलं आहे, ते कपबशीवर उभारलेलं आहे, पण माझ्या मनातला सर्वे मला माहित आहे ना की हाच गेम चेंजर ठरणार आहे, हे लक्षात घ्या. कधी कधी अजंठा मेंढीस सारखा बॉलर काढला की अचानक तो पाच सात विकेट घेतो, तसा तसा बॉलर काढायचा असतो आपल्याला, आणि तो काढला आम्ही. नाही तर समजा ठोकळ पद्धतीनं आपण गेलो का, आमचे उमेदवार पण काय वाईट नव्हते, पण शेवटी असं आहे आपल्याला काही गोष्टी फज्जाच्या पलीकडे घेऊन जायच्या असतील तर out of the box thinking करायला लागतं. आणि या निमित्तानं खरं तसं बघितलं तर माझं तर प्रामाणिक मत आहे, सचिन दादांच्या रूपानं एक नवीन पालवी या असणाऱ्या बर्डे कुटुंबियाची जी आहे ती या निमित्तानं पंचायत समितीमध्ये गेली असती तर काय करणार होते? कामच करणार होते ना. तिथं जाऊन असणाऱ्या वडिलांचा वारसा जपणे, काही त्यांची ध्येय धोरणं आहेत, नवीन जेन झी आयडिया काय असतील त्यांच्या, नवीन जनरेशनच्या ज्या काही नवीन त्यांच्या कल्पना असतील त्याच मांडणार होते, याच्या व्यतिरिक्त तर काय करणार होते. एक लक्षात ठेवा सचिन दादा, पदानं कोण मोठा होत नाही, आपण त्याग करून त्या पदापेक्षा सुद्धा मोठं होऊ शकतो. हे जी अनेक उदाहरणं समाजामध्ये आणि राजकारणामध्ये आहेत. आणि म्हणून तुम्हाला मी अगदी कळकळीने सांगतो, आज आपण सगळेजण एकत्रित आलो आहोत ना, तर चांगली कामं करूया. आज सुद्धा आपल्याकडं आज देशातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, जिल्ह्यात आपले पालकमंत्री आहे, वेगवेगळ्या पातळीवर मी आज तुमचा आमदार आहे. तुम्ही आज बघा, बळीराजा शेतपानंद योजना, इथं मला वाटते रामोशी समाजाच्याकडे जाणारा जो रस्ता आहे, तुम्ही मागितल्या मागितल्या काकासाहेब दिला, आपण ई एम आय मंदिर ते तिथला करायच्या संदर्भातली व्यवस्था केली. आज सदाभाऊ खोत साहेबांच्याकडनं आपल्याला निधी मिळतोय, शिरवाडकर पानंदीच्या रूपानं मधल्या काळामध्ये आपण निधी दिलाय. आता ह्यांची मागणी आहे खोरीचा रस्ता, उद्याच्या काळात दीपक दादांची फार मागणी आहे ती, त्यामुळे तो आपल्याला उद्या मला ज्या दिवशी बजेटच्या संदर्भातली पुस्तिका निघेल त्यावेळेस पहिली शिफारस बाबा खोरीच्या रस्त्याची असणार आहे. ही माझी कमिटमेंट आहे, हे महत्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुमच्या, तुम्ही काय असं मागत नाही आम्हाला की आम्हाला मोठी संस्था काढून द्या, बाकीचं काय करा. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही माणसांची भावना जपण्याचं काम करताय, त्यामुळे तुमचा आदर राखणं हे आमचं परम कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कळकळीनं सांगावं असं वाटतं की आज आपण सगळीजण एकत्रित आलेलो आहोत आणि जे काही ठरलेलं असेल ना हेमंत भाई, ते पाळायचं आपण. मी लक्षात ठेवा, मी राजकारणामध्ये दिलेला शब्द फार पाळतो. दिलेला शब्द आपण पाळला नाही तर राजकारणामध्ये क्षणिक फायदा होतो, पण दूरगामी नुकसान होतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणून त्यानिमित्तानं तुम्हाला ही एक चांगली संधी मिळालेली आहे. आपण जे सचिन दादांच्या बरोबरीनं आता ह्या पुढच्या काळात गावामध्ये एक चांगलं वातावरण करा, गावामध्ये निधी कसा खेचून आणता येईल, वेगवेगळ्या पातळीवरती गाव कसं मजबूत होईल. के जी साहेबांनी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जर समजा त्या रुंदीकरणाच्या माध्यमातून तुमच्या असणाऱ्या संपादनाच्या पेक्षा जास्त जर क्षेत्र जात असेल तर निश्चितपणे मी तुम्हाला के जी साहेब सांगतो, शिवेंद्रराजे भोसलेंच्या मागं लागून त्या असणाऱ्या तुमच्या ज्यांच्या ज्यांच्याकडं ज्यांची ज्यांची जमीन जास्त जाणार आहे त्या सगळ्यांना तुम्हाला अतिरिक्त मोबदला देण्याच्या संदर्भातली तुमची मागणी आहे ती सुद्धा आम्ही धसास लावू, ही जबाबदारी आम्ही इथे या निमित्तानं घेतो. वेगवेगळे अन्य काही विषय आहेत, मगाशी सूत्रसंचालक पण भारी आहे तुमचा, अगदी सगळ्या गोष्टी मर्मानं बोलत होते. त्यांनी सांगितलं की वाकुर्ड्याचं बोला. वाकुर्ड्याचं आता माझ्या माहितीप्रमाणे भाग दोन जो आहे तो भाग दोन आता वेगानं सुरू आहे. आणि ह्याला कसं आहे, बटीला बट लावून म्हणजे प्रत्येक अर्थसंकल्पात आपण अगोदर वीस कोट तीस कोट द्यायचो असं नाही आहे. हा जो भाग दोन आहे तो साठे साहेब ह्याला तीनशे शहाऐंशी कोट रुपये मंजूर झालेले आहेत आणि तो आउटले नाबार्ड अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं त्याला दर वर्षाला तुम्ही काम कळवायचं, पैसे इकडे येणार. त्यामुळे ह्या कामाची गती अत्यंत वेगानं असणार आहे. नाही तर तुमचा समज कसं, भाऊ बोलून गेलेत म्हणलं म्हणल्यानंतर यदा कदाचित माझ्या साठाव्या वाढदिवसाच्या दिवशी वा वाटेगावपर्यंत पाणी येईल असं असं आपण समज करतो, तर तसं तसं होणार नाही.
त्याच्या अगोदर निश्चितपणे चमत्कारिकरित्या इथनं पाणी वाहिलेलं आपल्याला बघायला मिळेल आणि या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं या असणाऱ्या गावाचा विकास करण्यामध्ये आपल्या ज्या काही कल्पना आहेत त्या आपण निश्चितपणे पुढे रेटू. आज आपण सगळी मंडळी इथं आला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की आज देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र आपण बघा की एक धुरंधर व्यक्तिमत्व कसं असतं याचं एक वास्तुपाठ म्हणजे देवाभाऊ आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे तसं बघितलं तर उपमुख्यमंत्रीपद ज्यावेळेस आलं त्यावेळेस अनेक लोकांनी त्यांना राईट ऑफ केलं होतं. काय होणार आहे म्हणजे मला वाटतं एक अत्यंत जबाबदार लोकसभेच्या असणाऱ्या खासदार त्या म्हणल्या अकेला देवेंद्र क्या कर सकता है, तर अकेला देवेंद्र क्या कर सकता है ये दो हज़ार चौबीस की चुनाव में आपने देख लिया कि अकेला देवेंद्र सिर्फ वो एक सौ अड़तीस सीट तो लेके आया, लेकिन आपको इतना कम किया कि आपकी जो सीटें वो दस सीटें हो गई, आपका विरोधी पक्ष नेता भी नहीं हो पाया. हे लक्षात घ्या. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आज आपलं जे काम चालू आहे ते काम हे निश्चितपणे हे निश्चितपणे आपल्या असणाऱ्या या महाराष्ट्रासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आज तुम्हाला पटणार नाही की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही असणाऱ्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकीचे निकाल तुम्ही बघा. मुंबई महापालिकेपासनं ते एकोणतीस महापालिकेचे निकाल तुम्ही काढा, सव्वीस महापालिकेच्या असणाऱ्या विजयामध्ये देवेंद्र फडणवीसांचं असणारं सगळं नियोजन त्याला कारणीभूत आहे. महापालिकेबरोबरच नगरपंचायती, नगरपरिषदा, नगरपालिकेच्या निवडणुकीचा तुम्ही आलेख काढा. पंधराशे जागा मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या होत्या. के जी पाटील साहेब, सचिन दादा ह्यावेळेस तीन हजार जागा झालेल्या आहेत. आणि त्यामुळं या असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्याकडं तुम्ही जेवढ्या लवकर याल तेवढा तुमचा फायदा निश्चितपणे वाटेगावचा सुद्धा होणार आहे आणि तुमच्या समूहाचा सुद्धा होणार आहे. एवढी मी तुम्हाला या निमित्तानं ग्वाही देतो. आता वाटेगाव इरिगेशन बंद पाडू असे साहेब बोलले. आता मला सांगा, असं बंद पाडू म्हणून काय बंद पडतं का हो? आणि शेवटी असं आहे, जर समजा आपल्या असणाऱ्या लोकांच्या मनातच कुठलीही गोष्ट चालू ठेवण्याची जर मानसिकता असेल तर कुठलीही गोष्ट कधीही बंद पडू शकत नाही. मला सांगा, मला तर अक्षरशः हिनवत होते, हा कधीच आमदार होणार नाही, हा कधीच आमदार होणार नाही. सगळीजण म्हणजे जवळची लांबची, घरची बाहेरची सगळीजण झालो ना. कोणी केलं? आई बापानंतर मायबापांनी केलं. त्यामुळं लक्षात घ्या, हे लक्षात घ्या तुम्ही, असं ठरवून कोण कोणाला थांबवायचं किंवा बंद पाडायचा प्रकार होऊ शकत नाही. आणि आता तर आपल्याकडं एवढं दहा हत्तीचं बळ आहे, सरकार तुमचं आहे, आणि सरकार जे मागेल ते देणारं तुमचं सरकार आहे. तुम्ही सांगा मला, आता भूविकास बँकेची कर्ज सगळ्या असणाऱ्या ह्या शेत पाणी पुरवठा योजनांची जी आहे ती सगळी कर्ज कुणी माफ केली हो? सरकारनं माफ केली, या आपल्या सरकारनं माफ केली की ज्यामध्ये भोगवटदार सदरी भूविकास बँक होती, त्या भूविकास बँकेचा नोंदी नोंदी सगळ्या कमी केलेल्या आहेत. आणि त्यामुळं हे सरकार असं आहे. मला सांगा, मधल्या काळामध्ये यांनी एवढी कोल्हेकोळी केली होती की आता कर्जमाफी कधी होणार, कर्जमाफी कधी होणार. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी सांगायच्या अगोदर ह्यांनी कमिटी नेमली आणि दोन हजार सव्वीसच्या असणाऱ्या जूनच्या अगोदर तुमची कर्जमाफी होते. हे देणारं सरकार आहे हो. लाडक्या बहिणीपासनं ते तुमच्या लखपती दिदीपर्यंत, तुमच्या असणाऱ्या म्हणजे जन्माला आलेल्या अर्भकापासनं ते मृत्यूच्या शय्येपर्यंत असणाऱ्या आपल्या असणाऱ्या शेवटच्या पंथातला असणारा जो सहकारी आहे त्याची काळजी घेणारं सरकार म्हणजे आपलं सरकार आहे. मी आता ह्या सरकारमध्ये प्रतिनिधी आहे. तुम्हाला सगळ्यांना साठे साहेब सांगणं माझं कर्तव्य बनतं. एक कायदा मधल्या काळामध्ये झालेला आहे, इतका महत्वाचा कायदा आहे. या ज्या सगळे हॉस्पिटल्स आहेत ना महाराष्ट्रातले, त्या सगळ्या हॉस्पिटल्सना वेगवेगळ्या पद्धतीच्या सवलती मिळतात. काही लोक सवलतीच्या सवलतीच्या दरात जागा घेतात, काही लोक मोफत भूखंड घेतात, काही लोक इन्कम टॅक्समध्ये सवलत घेतात, काही लोक जीएसटी मध्ये सवलत घेतात. वेगवेगळ्या सवलतीच्या माध्यमातून ते त्यांची हॉस्पिटल्स जी आहेत ती हॉस्पिटल्स चालवत असतात. आपण कायदा असा केला आणि त्या कायद्याच्या माध्यमातून निर्णय असा झाला की संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व हॉस्पिटल्सनी ज्यांनी ज्यांनी चॅरिटेबल ट्रस्ट ऍक्टच्या खाली रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सगळ्या असणाऱ्या हॉस्पिटल्सनी निर्धन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी दहा दहा टक्के जागा ह्या राखीवच ठेवायला पाहिजे. म्हणजे समजा त्यांची कॅपॅसिटी पाचशे बेडेड असेल तर दहा टक्के म्हणजे पन्नास बेड त्यांनी राखीव ठेवायचे आणि कुणीही जाऊन दे, त्यानं फक्त निर्धनचं कार्ड घेऊन जायचं, आर्थिकदृष्ट्या दुर्बलचं कार्ड घेऊन जायचं आणि त्या असणाऱ्या व्यक्तीला जर समजा तिथे ऍडमिट केलं नाही मोफत म्हणजे पन्नास पन्नास लाख रुपयाचा जरी खर्च झाला तर तो तुमचा मोफतच करायचा, हा आम्ही संकेत घातलेला आहे त्यामध्ये. आणि जर नाही केला जर नाही केला तर त्याच्या विरोधात कडक कारवाई होणार आणि यदा कदाचित त्याचं हॉस्पिटल सुद्धा बंद करायला लागलं तर आम्ही मागं पुढे बघणार नाही. एवढा दंडक आम्ही स्ट्रिक्ट ठेवलेला आहे. त्याचं कारण काय की ह्यांना जर एवढ्या मोठ्या पद्धतीनं हजार हजार कोटी रुपये यांच्या नुसत्या औषधाच्या दुकानाच्या उलाढाली वर्षाला होत असतील तर मग ह्यांनी एक पाच पन्नास म्हणजे गरजू रुग्णांना जर मोफत सुविधा दिली तर अडचण काय? मधल्या काळात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार झाला तो प्रकार ओंगळवाना होता आणि त्यानंतर मग निर्णय घ्यायला पाहिजे का नको? आपली कमिटी नेमली गेली आणि ती कमिटी नेमून आम्ही अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आणि त्याहून पुढे जाऊन बर्डे दादा, सचिन दादा तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, बत्तीसशे नव्याण्णव असे आजार आहेत की ज्या आजारांना ह्या पुढच्या काळामध्ये थेट सीएम फंडातनं आपल्याला निधी मिळणार आहे. आणि काही एक नऊ दहा हजार असे ठेवलेले आहेत सीएम साहेबांनी की त्याला पंधरा पंधरा लाख रुपये जरी लागले गरजेचे असतील तर ते देण्याच्या संदर्भातली व्यवस्था ही आदरणीय सीएम साहेबांच्या रिलीफ फंडातनं आपण करणार आहोत. त्यामुळे हे सरकार तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, हे खऱ्या तुमच्या गरिबांसाठी ज्यांना वंचितांसाठी, ज्यांना गरज आहे त्या गरजवंतांसाठी अत्यंत उपयुक्त अशा पद्धतीचं काम करणारे सरकार आहे. आणि आम्ही भाग्यवंत आहोत की ह्या असणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या म्हणजे नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे तुमच्यासाठी काही ना काहीतरी भरीव करून देण्याच्या संदर्भातली जबाबदारी आमची असेल. पंचायत समितीचे आमचे उमेदवार आदरणीय हेमंत मुळीक साहेबांना तुम्ही आशीर्वाद द्या. आमच्या असणाऱ्या ज्योतिताई पाटील यांना सुद्धा आशीर्वाद द्या. यांचं सुद्धा कुटुंब अमोल असतील, सुहास असतील, ज्योतिताई असतील, सहा महिने फिरायला लागलेले. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एवढी एवढी फिरलेले आहेत की त्याला आता आपल्याला लोकांना सांगायला लागते की बाबा आता जरा थांबा, आम्ही सात तारखेला तुम्ही न येता सुद्धा आम्ही तुम्हाला मतदान देतो. बरोबर आहे की नाही? त्यामुळं या असणाऱ्या दोन्ही आपल्या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा आणि कमळाचं चिन्ह आपण बघावं, आणखीन समोरचं बटन दाबावं आणि उद्याचा विकास सुद्धा तुमचा. हे बघा, मला सांगा ना, प्रतिस्पर्ध्यांच्याकडे कोणतं दालन आहे की ज्या दालनामार्फत ते तुमची सेवा करू शकतात? मग आपण त्यांना मत देऊन समजा जर ते मत वाया जाणार असेल तर त्या मताचा विचार आपण करायला पाहिजे का नको? आज केंद्रातलं सरकार आपलं आहे, राज्यातलं सरकार आपलं आहे, मंत्री आमदार तुमचा आहे, पालकमंत्री तुमचा आहे, खासदार तुमचा आहे, मग हे कोणाकडे जाणार आहे? ते निधी मागणार आहे आणि तो निधी घेऊन तुमची सेवा करणार आहे. ह्याचा विचार कृपया आपण सगळ्या मंडळींनी करावा, एवढी मी कळकळीची तुम्हाला विनंती करतो.
हो, शेतकऱ्यांना भीती दाखवली जाते की जर आपलं उमेदवार जर पडले तर कासेगावात लिकेज काढून देणार नाही, ते माहिती आहे मला, फक्त तुम्ही त्याचा खुलासा करावा.
नाही, असं कोण समजा जर भीती घालत असेल तर ते त्या असणाऱ्या सगळ्या तुमच्या योजना ज्या आहेत ते योजना उद्या ताब्यात घ्यायला सुद्धा सरकार मागं पुढे बघणार नाही, एवढं लक्षात ठेवा. काय काळजी करू नका. त्या सरकारच्या हातात असते. शेवटी असं आहे, पिण्याच्या पाण्याची योजना आणि शेतीच्या पाण्याची योजना ही पूरक योजना म्हणून सरकार कधीही ताब्यात घेऊ शकते. त्याच्या बाबतीत हो हो कधी कोणी अडवू शकत नाही.
कोणी कोणाचं पाणी अडवू शकत नाही.
आणि अडवलं तर आम्हाला सांगा, आम्ही तिथं पाईपचं लिकेज काढून तुम्हाला अगदी सुस्थितीत करून द्यायच्यासाठी आम्ही आहोतच ना. तर एवढी तुमच्या सगळ्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.